नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत या ठाणे जिल्ह्यातील अ, ज्येष्ठ असे रा- धुरंधर राजकारणी, अ, चार वेळा ते आमदार आहेत. दोन दशकांचा त्यांचा महाराष्ट्रातल्या विधिमंडळातला अनुभव आहे आणि देशाची अठरावी लोकसभा निवडणुकीचं जे सगळीकडे वातावरण आहे, आज तिसरा टप्पा पूर्ण झालेला आहे. चौथा टप्पा तेरा तारखेला आणि पाचव्या टप्प्यामध्ये अ, ठाणे जिल्ह्यातील कल्याण असेल, भिवंडी असेल, ते मतदारसंघ आहे. काय नेमकं ही निवडणूक कशी ते बघतायत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. किसनजी, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मला एक सांगा की आज अठरावी लोकसभा सुरू आहे आणि कशा पद्धतीने निवडणुकीचा प्रचार किंवा तुम्ही हे सगळं कसं बघताय?
खरं म्हणजे ही देशाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. या निवडणुकीकडं पाहताना आपण आपला देश समोर ठेवला पाहिजे. देशाचे प्रश्न हे लोकांच्या पर्यंत गेले पाहिजेत आणि खऱ्या अर्थाने देश आपला जो बलवान बनवण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चांगल्या विचाराची माणसं संसदेत गेली पाहिजेत. याच विचारातून खरं म्हणजे मतदान झालं पाहिजे. देशाचे पंतप्रधान आज केवळ भारतात नाही, जगामध्ये भारताचं नाव करण्यामध्ये एकदम खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्यांना साथ देणारी टीम सुद्धा तशा पद्धतीची असावी, यासाठी आम्ही सगळेजण जनतेला हीच इच्छा व्यक्त करून सांगतो की आपण सगळेजण देशासाठी मतदान करा आणि आपलं देश चांगल्या पद्धतीने राहावा, मजबूत व्हावा, हीच भूमिका या लोकसभेत ठेवतो.
हे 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 झालं त्या लोकसभा निवडणुकीचं. मला एक तुम्हाला वैयक्तिक अ, तुमचा विषय आहे की तुम्ही अ, या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोस्ट सिनियर असे अ, धुरंधर लीडर म्हणून तुम्हाला बघितलं जातं. अ, तुम्ही सिटिंग एम एल एला तिकडे अंबरनाथमध्ये अ, त्यांना पराभूत केलं, अ, शबीरभाई शेख यांना. त्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीत होते. इकडे गोटीराम पवारांना तुम्ही पराभूत केलेलं. आत्ताचं जे राजकारण आहे ते कसं काय? तर थोडंसं कोण जिंकेल कोण हरेल हा विषय माझा नाही आहे, पण आत्ताचं जे एकूण राजकारण आहे, आरोप प्रत्यारोप, परत अँड्रॉइडचं जे आता व्हॉट्सअपवर अनेक असे विषय येतात, तर हे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कसं आहे?
खरं म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता जो घडलाय, आपण मला लीडर समजलं, मी लीडर नाही, मी कार्यकर्ता आहे. आजही मी जनतेमध्ये असतो. जनतेचे प्रश्न लोकांचे सोडवण्यामध्ये मी प्राधान्य देत असतो. सध्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या पेक्षा वैयक्तिक टीकेवर सगळ्या निवडणुका चाललेल्या आहेत.
अच्छा.
कुठल्याही निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं काम होऊ नये. जनतेचेच प्रश्न मांडावे, जनतेच्या प्रश्नांना न्याय द्यावा. वैयक्तिक टीका करून खऱ्या अर्थाने तुम्ही स्वतःचीच कुठेतरी आपण आपली कमीपणा करतोय. मला स्वतःला हे पसंत नाही. मी कधीही माझ्या आयुष्यात कोणाच्यावर टीका केलेली नाही, मला स्वतःला आवडत नाही. प्रेमानेच लोकांना हात जोडून सांगत असतो, माझं विकासाचं काम आहे, मला मतदान करा.
किसन कथोरेंकडे फार वेगळ्या पद्धतीने या जिल्ह्यात काय संपूर्ण महाराष्ट्रात बघितलं जातं, म्हणून मी तुम्हाला धुरंधर नेता म्हटलं. त्याचं कारण असं आहे की या बदलापूरमध्ये सगळ्यात पहिलं बचत गटाचं जे काही इमारत तुम्ही उभी केली त्याचा फंड किसन किसन कथोरे यांनी कुठून आणला याची सगळी चर्चा होते. म्हणून मी तुम्हाला म्हटलं नेमकं काय आहे त्यांचा फंड, तुम्ही फंड जे अवेलेबल करतात हे कसं हे कसं कसं काय?
खरं म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये नाविन्यपूर्ण कामं कशी करावी याचा माझा खूप चांगला अभ्यास झाल्यामुळं अधिकारी, मंत्री महोदय यांच्याबरोबर जिव्हाळ्याचे संबंध आणि त्यामुळं प्रशासनाच्या बरोबर ज्या पदाधिकाऱ्याचं संबंध चांगले असतील त्याचं काम यशस्वी होत आहे. सगळ्यात जास्त निधी माझ्या मतदारसंघात आणायला मला ताकद मिळते आणि आज माझा मतदारसंघ हा मॉडेल तयार झालेला आहे. एक वेगळा विकास, म्हणजे तेच तेच नाही, वेगळ्या प्रकारचं काहीतरी करावं आणि डॅशिंगपणाने तो निधी आणावा ही भूमिका घेऊनच मी काम करतो आणि त्यात मला यश येते.
मला ती एकाने कथा सांगितली, बचत गटाचं भवन तुम्ही जेव्हा उभारलं की त्याला निधी कसा आणला, तर तो निधी राज्यात उपलब्ध नसताना तुम्ही केंद्रातून तो मिळवला, त्याचं त्याचं थोडंसं मला मला माहिती आहे.
खरं म्हणजे केंद्रातून मी केवळ बचत गटांचंच नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या केंद्राच्या खूप माझ्या मतदारसंघात मी आणलेल्या आहेत आणि केंद्रामध्ये सुद्धा निधी खूप उपलब्ध होतो. आम्ही प्रयत्न केले पाहिजेत, आम्ही प्रस्ताव दिले पाहिजेत, आम्ही राज्याकडून त्याचा पाठपुरावा करून घेतला पाहिजे. शंभर टक्के आपली कामं होतात असा मला विश्वास आहे. मी कोणत्याही कामाला कधी नाही म्हणत नाही, त्याला कारण असे मी निधी आणणारच आणि ते काम करणार ही भूमिका माझी असते आणि मला यश येते.
एक विषय थोडासा राजकारणाचा आहे. चार टर्म मध्ये तुम्ही इथे आमदार राहिले, लोकांना वाटत होतं की कुणबी समाजाचा इथं मंत्री व्हावा किंवा शांताराम भाऊ घोलप म्हणजे जो नेक्स्ट टू सी एम होते, ते महसूल मंत्री होते राज्याचे, त्याच्यानंतर इथे कोणी लिडरशिपला माणूस म्हणजे त्या त्या लेवलनी पोहोचला नाही. हे काय नेमकं काय कसं असतं?
ते खरं म्हणजे मंत्री व्हावा हे मलाही सुद्धा आवडेल, पण मी कधी मंत्री करावा म्हणून मी कधी कोणाला सांगितलेलं नाही. मी कधी त्या बाबतीमध्ये प्रयत्न करत नसेल. जर पक्षाला वाटत असेल का मला मंत्री करावा, पक्षाचा फायदा होत असेल, जनतेचा फायदा होत असेल, तर तो निर्णय पक्षाने घ्यावा. मी कधीही त्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला नाही, प्रयत्न केला नाही आणि करणारही नाही.
तुम्ही तुमची सुरुवातच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या परत मग आमदार अशी तुमची सुरुवात झालेली आहे. तुमची तुम्ही काँग्रेस आणि त्या विचार त्या मुशीतून तुम्ही तयार झालेले, मग अचानक राष्ट्रवादीतून मग भाजपकडे गेले काय?
खरं म्हणजे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि एक चित्र खरं चांगलं देशाचं समोर दिसलं आणि म्हणून मला स्वतःला वाटलं का आपण देशासाठी काम करतोय, जनतेसाठी काम करतोय, तर चांगल्या नेतृत्वाच्या बरोबर सुद्धा आपली सांगड जर झाली तर मला वाटतं अजूनही माझ्या मतदारसंघाला ताकद मिळते. आणि त्यातही माझे आणि या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संबंध जिव्हाळ्याचे जमले आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
अच्छा, म्हणजे फक्त फडणवीस साहेबांचे संबंध जोडल्यामुळे तुम्ही.
हो, निश्चितपणे.
अजून एक विषय आहे की आता तुम्ही ही जी निवडणूक सुरू आहे, म्हणजे आपण आता पाचव्या टप्प्यामध्ये आहे, तर कशा पद्धतीने एकूण जिल्ह्यात प्रचार म्हणजे कसा चालू आहे? म्हणजे केवळ मी तुमच्या उमेदवाराच्या संदर्भात नाही बोलत, म्हणजे सगळं एंटायर बोलतो एंटायर बोलतो की कसं चालू आहे, म्हणजे पूर्वीची त्या काळातली तुमची निवडणूक आणि आताची याच्यामध्ये काय फरक काय? म्हणजे तेव्हा वडापाव घेऊन माणूस समाधानी असायचा, बूथवर थांबायचा, आताचं स्टेटस काय?
नाही, आपण सांगितलं की आताच्या निवडणुका कशा आहेत हे जर विचार केला तर आम्ही पहिल्यांदा भेल खाऊन पूर्ण काम करणारा कार्यकर्ता. मी
तुम्ही कुठल्या वर्षी तुम्ही मतदान केलं?
मतदान केलं, मी जवळजवळ सरपंच झालो आणि पहिलं मतदान माझं झालं एकवीसव्या वर्षी, जवळजवळ मला वाटते पंच्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर
कुठल्या कुठल्या वर्षी तरी? अच्छा, म्हणजे चौऱ्याहत्तरचा माझा जन्म आहे, त्याच्यानंतर हे तुमचं पहिलं वोटिंग होतं.
त्याच्यानंतर पहिलं वाटतं.
कसं असायचं त्यावेळेस?
आणि त्या टायमाला असं होतं की मी सरपंच झालो एकदम तरुणपणामध्ये, कॉलेजला असतानाच मला सरपंच केला होता आणि त्यामुळं एक वेगळी उमेद होती की मला काहीतरी घडायचे.
हा,
आणि मग सरपंचच आपली चुणूक काय असते ती दाखवायला सुरुवात गावाला केली. ज्या गावाला रस्ते नव्हते, पाणी नव्हते, शाळा नव्हती, वीज नव्हती, अशा गावाचा मी सरपंच झालो होतो. पण सरपंच झालो आणि वर्षा दोन वर्षामध्ये त्या गावाचं चित्र असं बदललं की तालुक्यामध्ये सगळ्यात चांगली ग्रामपंचायत सागाव ग्रामपंचायत.
कुठलं गाव होतं?
मला जिल्ह्याचं पण पारितोषिक मिळालं, कोकण डिव्हिजनचं मिळालं आणि राज्याचं पारितोषिक सरपंच म्हणून मिळालं मला.
एक खरं म्हणजे ही किमया सगळ्यात जर नेत्यांनी ठेवली, कार्यकर्त्यांनी ठेवली.
तेव्हा तुमच्या तुमच्यावर प्रभाव कोणाचा होता, कुठल्या नेत्याचा प्रभाव होता?
मला त्या टायमाला विलासराव देशमुखांचा प्रभाव होता खूप जास्त.
खूप जास्त. आणि मग नकुल पाटील, शांताराम भाऊ घोलप, ही ही जी मंडळी
ही ही मंडळी जुन्या काळामध्ये माझ्या मित्र आनंद दिघे साहेबांच्या बरोबर तर माझे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते.
आनंद दिघेचे कार्यकाळ होते. आनंद दिघेंचं, हा.
मी जिल्हा परिषदचा बांधकाम सभापती झालो तर दिघे साहेब निश्चितपणे माझ्याकडंच मिसळ खायला येत होते जिल्हा परिषद, त्यांना आवडायचे.
अच्छा.
एक वेगळं नेतृत्व होतं ते. दुर्दैवाने ते फार काळ राहिले नाही. त्यांचा सहवास मला खूप लाभलाय. आणि मग घोलप साहेब तर काय आदर्श होतं. चांगल्या पद्धतीने त्यांनी या राज्यामध्ये खूप चांगली घडी बसवली होती. तेही गेले, नकुल पाटलांचंही गेलं, त्यांचाही सहवास लागला मला. आणि त्याच्यामुळं विकासाला दिशा जी पाहिजे ती मला त्यांच्याकडून घेता घेता तयार झाली.